नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? जेवण वगैरे झालं का?
नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे?
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करून सांगा. का तर इतकंच चॅनलचं हे व्हायला लागलं की खूपच चॅनलचा रीच डाऊन झालेला आहे, खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. म्हणजे हरभऱ्याच्या झाडावरनं खाली आपटले म्हटलं असं तरी चालेल. तरी सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे, तरी सर्वांना सपोर्ट करा. का तर तुम्ही सपोर्ट केल्याशिवाय काही होत नाही. का तर काहीही मी व्हिडिओ तेवढ्यासाठी आता जरासं टाकलेलंच नाही का, तर तेच जरा चाचपणी चालू आहे की चालतात का नाही म्हणून जरासं शॉर्ट वगैरे टाकलं दोन तीन दिवस. शॉर्टला पण व्ह्यूज येईना झाले, असं ते मिनिमम दहा ते बारा असे व्ह्यूज यायला लागलेले आहेत. त्यामुळे विचार करत आहे की खरंच यूट्यूब चालू करायचं का बंदच करायचं पूर्णपणे. का तर लाईव्ह घेणं रोज नाही शक्य होत आणि लाव लाईव्हला पण तेच प्रॉब्लेम आहे. लाईव्हवर कोण लाईव्हवर पण कोण जास्त असं जास्त कोणी सपोर्टही करत नाही. त्यामुळं व्हिडिओ बनवावेत का नाही बनवावेत ह्या संभ्रमावस्थेमध्ये आहे. काय करावं काय समजेना झालं.
तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा की नक्की व्हिडिओ आवडलेत म्हणून. आवाज येतोय का सांगा तुम्हाला? आवाज येतोय का सांगा? का तर लाईव्हला पण वॉचिंग अजिबातच नाही येत नाही आहे. त्यामुळं चॅनल डेड झालं आहे का काय झालं आहे काही समजेना झालं आहे. एकतर पहिला प्रॉब्लेम होता मोनो व्हायचा, मोनो झाल्यानंतर ना थोडे दिवस व्हिडिओ टाकले नाही तर तोपर्यंत त्याचं पूर्णपणे ग्राफ खाली गेलेला आहे. तर मग काय करावं काय कळेना झाले. काही तुम्हाला काही जर याबद्दल काय जर माहिती असेल तर साधा कमेंट करून सांगू शकता. का तर लाईव्ह तर आता रोज चालू केलेले आहे, का तर एक पाच मिनटं सात मिनटं तरी लाईव्ह चालू केलेलं आहे का तर चॅनलला ग्रो होण्यासाठी. का तर ते रेंजिंगमध्ये पण यावं लागतं, त्याच्यासाठी लाईव्ह चालू करते. तरी लाईव्हला नाही येत म्हणावं असं, म्हणजे काहीच हे नाही येत, व्ह्यूज नाही. खरंच तुम्हाला नेमकं काय वाटतं की खरोखरच सुरू करावं, व्हिडिओ टाकावेत का न टाकावेत? का तर विनाकारण वेळ तर खूप द्यावा लागतो यूट्यूबला, आणि वेळ जर द्यायचं असेल देऊन जर व्ह्यूज वगैरे येत नसतील तर त्याचा काही उपयोग नाही आहे. चला बाय बाय सगळ्यांना. चला नंतर मी पुन्हा लाईव्ह चालू करते. का तर मी बऱ्याच प्रत्येक वेळा वेगवेगळ्या वेळी लाईव्ह चालू करून पण बघितलेलं आहे, तरी पण काही फायदा होईना झाला. नेमकं काय कळेना झालं की कुठं चुका लागल्या. चला बाय, नंतर भेटू पुन्हा.